किशोरीताईंच्या जाण्यामुळे एका स्वरपर्वाचा अस्त झाला. कलापिनी कोमकली, श्रेष्ठ गायिका कलापिनी कोमकली यांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
साक्षात गाणं सरस्वती असं ज्यांना म्हटलं जातं, मानलं जातं, अशा किशोरीताईंचं आज निधन झालं. खरं तर त्यांच्या जाण्यानं क्लासिकल संगीतातली, शास्त्रीय संगीत विश्वाची मोठी हानी झाली. आणि खरं तर आता माझ्यासोबत आहेत कुमार गंधर्व यांच्या कन्या कलापिनी मॅम, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांचं आणि किशोरीताईंचं नातं कसं होतं, त्यांना किशोरीताईंचं गाणं कसं भावलं ते. मॅम, खूप खूप स्वागत तुमचं ABP MAJHAमध्ये. अर्थात आजचा दिवस खरं तर शास्त्रीय संगीत विश्वातला एक काळा दिवस मानलं जाईल, कारण किशोरीताईंचं झालेलं निधन. तुमचं आणि त्यांचं नातं कसं होतं, त्यांचं गाण्याचं मोठे म्हणून तुम्ही काय सांगाल?
अतिशय धक्कादायक बातमी सकाळी मला मिळाली आणि मी अर्थात देवासला राहते, तर तिथे सकाळी सकाळी पहिल्या प्रहरी अतिशय वाईट बातमीनेच आजच्या दिवसाची सुरुवात झाली असं मी म्हणेन. किशोरीताईंच्याबद्दल मी काय बोलू, मी काय पामर बोलणार. अतिशय मोठी कलावंत, अतिशय मोठी कलावंत, ह्याच्यात काही वाद नाही. आणि मी एवढंच फक्त म्हणेन की काही प्रसंगाला त्यांच्यासमोर गाण्याचा देखील मला योग आला आणि त्यांनी भरभरून प्रेमाने आशीर्वादाचा हात डोक्यावरती ठेवला. त्यांना फार कौतुक होतं माझ्या प्रस्तुतीचं, एवढंच मी म्हणेन. त्यांच्याबद्दल मी काय बोलू, कारण की त्या इतक्या मोठ्या कलावंत होत्या. आम्ही लहानपणापासून त्यांचं गाणं ऐकत वाढलेलो आहोत आणि जयपूर घराण्याचं आता शिक्षण घेतलं त्यांनी अर्थातच मोगूबाईंच्याकडून, परमादरणीय मोगूबाईंच्याकडून, पण स्वतःची त्यांनी इतकी वेगळी त्याच्यातून वाट निवडली आणि ती वाट त्यांनी फुलवत ठेवली आणि त्या वाटेला धरून त्या शिखरावरती पोचल्या आणि त्या तिथं अतिशय त्यांनी एक वेगळं आपलं स्वतःचं सांगीतिक विश्व निर्माण केलं असं मी म्हणेन. आणि स्वरावरती मनोमन प्रेम केलं किशोरीबाईंनी, मनोमन प्रेम केलं. असे कलाकार फार कमी. माझे वडील पंडित कुमार गंधर्व, त्यांनी सर्व घराण्यांना धरून किंवा बाजूला सरून असं ज्या प्रकाराने लोक म्हणतात, पण तरी स्वतःचं एक विश्व निर्माण केलं, सांगीतिक विश्व. ते एक वेगळं प्रकरण आहे. परंतु किशोरीबाईंचं मी असं म्हणेन की त्यांनी जयपूर घराण्याला हाताशी धरून त्याला परि पुरेपूर्ण त्याला जाणून घेऊन पण स्वतःची एक वेगळी वाट निर्माण केली. आणि ज्या प्रकाराने त्या स्वर लावत असत कुठच्याही रागामध्ये, त्यांची स्वरस्थानं त्याबद्दल कोणाला दुमत असण्याचं म्हणजे संभावना आहे की कोणी काय म्हणतं, कोणी काय म्हणतं, तो धैवत चढा आहे का उतरा आहे का कसं, प्रत्येक रागाचं चलन त्याबद्दल पण लोकांचे विचार वेगळे वेगळे असू शकतात. पण त्यांच्या पद्धतीने त्यांना जे खरं वाटलं आणि जे योग्य वाटलं ते त्यांनी शेवटपर्यंत त्याला त्या चिकटून राहिल्या आणि त्याला त्यांनी शिखरावरती नेऊन सोडलं. अतिशय दुःख, अतिशय दुःख, कारण की असा कलाकार होणं आता शक्य नाही.